बीड जिल्ह्यातील आष्टी शहरात मराठा योद्धा Manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ विराट ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बीड जिल्ह्यातील आष्टी शहरात मराठा योद्धे Manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ विराट ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तालुक्यातील बहुसंख्य ट्रॅक्टर मालकांनी सहभाग घेतला आणि ही रॅली शांततेत पार पडली. मात्र ही रॅली वीस जानेवारीला मुंबईला कशा प्रकारे मराठे येतील याचा अंदाज देणारी ठरली. ही रॅली सरकारला धडकी भरवणारी असून आष्टी तालुका सकल मराठा समाजाने मुंबईला जाण्यासाठी केलेल्या तयारीचा एक भाग होता. हा तर ट्रेलर आहे. पिक्चर वीस जानेवारीला सरकारला पाहायला मिळेल असं दिसून येत आहे. सरकारने वीस जानेवारीच्या अगोदरच आरक्षण द्यावं आणि आम्हाला मुंबईला येण्याची वेळ येऊ देऊ नये असा इशारा यावेळी देण्यात आला. प्रतिनिधी Mangesh Kumar Pawar, news today twenty four, Ashti.